चिंतन हाच चिंतामणी. सद्गुरू vamanrao पै यांचे विचार.
सुंदर विचारांची जोपासना हीच परमेश्वराची उपासना हा जीवनविद्येचा एक अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत आहे. हा सिद्धांत अत्यंत चिंतनीय आहे. जीवनविद्या ही जी उपासना करायला सांगते, या उपासनेत कर्मकांड शून्य आहे, पण उपासनेचं फळ मात्र त्वरित आहे. ही उपासना करणाऱ्यावर जीवनात कधीही उपास घडण्याचा प्रसंग येणार नाही आणि त्याचं आसन सदैव उंच राहील. आसन उंच राहील याचा अर्थ असा की एका बाजूनं तो देवाच्या मांडीवर जाऊन बसेल आणि दुसऱ्या बाजूनं तो लोकांच्या हृदयात आढळ स्थान मिळेल. विचारांचा स्वभावच असा आहे की ते सरकत सरकत साकार होतात. Mind moves from thought to thing असं डॉक्टर मर्फी यांनी म्हटलेलं आहे. हे त्यांचं विधान सार्थ आणि यथार्थ आहे. म्हणूनच सुंदर विचारांची जोपासना केल्यानं ते सुंदर विचार सरकत सरकत उच्चार आणि आचार या स्वरूपात जीवनामध्ये साकार होतात. जीवनविद्या सांगते की सुंदर विचारांची जोपासना करणाऱ्या माणसांचं सर्व जीवनच सर्वांगानं आणि सर्वार्थानं सुंदर होतं. आज आपण पाहिलं तर एखादी उपासना करायची झाली तर लोक त्यासाठी काय काय करतात. व्रतवैकल्य काय, उपास तापास काय, 16 सोमवार काय, 16 गुरुवार काय. उपासना करण्यासाठी लोक खूप काही करत असतात. जीवनविद्येनं मात्र या गोष्टींपासून लोकांना मुक्त केलेलं आहे. जीवनविद्या सांगते की उपासना करण्यासाठी या कोणत्याही गोष्टी करण्याची गरज नाही. जीवनविद्या सांगते की तुमच्या मनात येणारा प्रत्येक विचार हा शुभच असला पाहिजे. मनात येणारा प्रत्येक विचार शुभच असेल असा आग्रह जर तुम्ही धरला तर तुमचे ग्रह सुधारलेच पाहिजेत. त्यासाठी कुठेही जायला नको. मनात येणारा प्रत्येक विचार शुभच असला पाहिजे हा आग्रह जर तुम्ही धरलात तर तुमचे सगळे ग्रह सुधारतील. त्यासाठी तुम्हाला कुठे जायला नको की यायला नको. या संदर्भामध्ये संत काय सांगतात पहा. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. तुकाराम महाराज सांगतात, नको सोडू अन्न, नको सेवू वन, चिंती नारायण सर्व भोगे. ते सांगतात उपास तापास नको, जंगलात जाऊ नको, डोंगरावर जाऊ नको.
तुम्ही म्हणाल, मग तुकाराम महाराज डोंगरावर जाऊन का बसत होते? त्यांना विचारलं तर ते तुम्हाला सांगतील की अरे मी जाऊन बसलो होतो हे खरं आहे, पण घरात बसूनही मी हे करू शकत होतो. वास्तविक तिथं जाण्याची गरज नव्हती आणि मला हे नंतर कळून आलं. आता मला जे नंतर कळून आलं ते मी तुम्हाला सांगू नको का? म्हणून तुम्हाला सांगतो. नको सोडू अन्न, नको सेवू वन, चिंती नारायण सर्व भोगी. तुकाराम महाराजांनी हे जे सांगितलं ते त्यांनी शेवटी सांगितलं. त्यांना साक्षात्कार झाल्यानंतर त्यांनी हे सांगितलं. त्यांना साक्षात्कार झाला, त्यांना आत्मानुभव झाला आणि नंतर त्यांनी हे सांगितलं. जीवनविद्या सांगते, तुम्ही संसारात राहा, तेही आनंदात राहा. आनंद वाटत वाटत संसार करा आणि तुमच्या जीवनामध्ये काय चमत्कार होतात ते पहा. आनंद वाटता वाटता आनंदानं संसार कर, हे जीवनविद्या पुन्हा पुन्हा सांगते. वास्तविक परमार्थ दुसरा काय आहे? परमार्थ ज्याला आपण म्हणतो तो कशासाठी करतात? परमार्थ देवासाठी करतात का? देवासाठी परमार्थ वास्तविक कुणीही करत नाही. प्रत्येकाला काहीतरी हवं असतं. त्यांची खरी भक्ती किंवा त्याचं खरं प्रेम हे स्वतःवर असतं. काय पाहिजे हे प्रत्येकाचं वेगळं आहे. कुणाला नोकरी पाहिजे, कुणाला उद्योगधंदा पाहिजे, कुणाला मूल हवं तर कुणाला बायको हवी असते. कोण काय मागेल याचा पत्ता नाही. मी नेहमी विनोदानं सांगतो, किती लोक त्या देवाकडे मागत असतात. किती लोक जे असतात ते देवाकडे जाऊन आपलं मागणं मागतात, तेव्हा देवापुढे मोठं संकट असतं, त्याला पळून जाता येत नाही. आता मी इथं बसलेलो आहे आणि तो आला, हे द्या, दुसरे कोणीतरी ते द्या असं म्हणू लागला तर मी मात्र पळून जाईन, पण देवाला पळून जाण्याची सोय नाही. सांगायचा मुद्दा, हा विनोदाचा भाग जर आपण सोडला तर देवाजवळ जो कोणी जातो तो देवासाठी जातो असं नाही. आणि प्रत्येक जण हा स्वतःवर प्रेम करतो, किंबहुना तो स्वतःवरच प्रेम करतो.
जीवनविद्येनं या संदर्भात एक सिद्धांत मांडला तो असा की जगामध्ये एकच सत्य आहे आणि ते सत्य म्हणजे स्वार्थ. स्वार्थातूनच तो जगाकडे पाहतो. मित्र देखील त्याला अनुकूल असतो तोपर्यंत मित्र वाटतो, प्रतिकूल झाला की तोच मित्र त्याला शत्रू वाटतो. हे मी का सांगतो आहे की बायको नवऱ्यावर प्रेम करते, नवरा बायकोवर प्रेम करतो, आई मुलावर प्रेम करते, मुलं आईवर प्रेम करतात. तेव्हा हे सर्व जे चालतं ते आपण आपल्यासाठी करत असतो आणि यामध्ये काहीही गैर नाही. वास्तविक आपला प्रत्येकाचा स्वभावच स्वार्थी असतो. स्वार्थ म्हणजे स्वमध्ये अर्थ असतो. स्वरूप याचा अपभ्रंश शिव. शंभू आला कुठून? तर स्वयंभूमधून. शिव हा स्वयंभू आहे. शिव म्हणजे स्वरूप, स्व म्हणजे स्वरूप हे लक्षात घेतलं तर स्वमध्ये सर्व अर्थ आहे. मला सांगायचा मुद्दा काय, स्व आहे तर जग आहे आणि स्व नाही म्हणजे जग नाही. स्व म्हणजे शिव, स्व म्हणजे स्वरूप, एवढं लक्षात घेतलं तर जगामध्ये प्रत्येकजण स्वार्थी असतो हे आपल्या ध्यानात येईल. एखादा मनुष्य दुसऱ्याबद्दल सांगताना म्हणतो, हा ना हा मोठा स्वार्थी आहे. अरे मग तू काय कमी स्वार्थी आहेस का? वास्तविक या जगात प्रत्येक जण स्वार्थी असतो, पण हा स्वार्थ तुम्ही कसा साधायचा हा खरा तर महत्वाचा भाग आहे. जीवनविद्या सांगते की आपण A to Z सर्व काही करतो ते स्वसाठी करत असतो आणि म्हणून स्व हा आपल्या जीवनात महत्वाचा घटक आहे. हा स्व वास्तविक मी म्हणतो आणि या मीला एक स्वार्थ आहे, तो म्हणजे मी सुखी झालो पाहिजे. जगातील कुठल्याही माणसाचा विचार काय असतो तर मी सुखी झालो पाहिजे. बायको कशासाठी? सुखासाठी. मुलं कशासाठी? सुखासाठी. घरदार कशासाठी? सुखासाठी. नोकरी धंदा कशासाठी? सुखासाठी. आणि देव कशासाठी? तोही सुखासाठी. मी याआधी सांगितलं की देव कुणालाही नको असतो, कारण प्रत्येकाला पाहिजे ते एकच आणि ते म्हणजे सुख.
मी हे का सांगतोय की ज्याला आपण स्वार्थ म्हणतो तो साधताना जो अनर्थ निर्माण होतो तो न होता परार्थ साधला गेला पाहिजे. त्याचबरोबर परमार्थही साधता आला पाहिजे आणि अर्थही साधता आला पाहिजे. हे जीवनविद्या आपल्याला पुन्हा पुन्हा सांगते. ओम शांती शांती शांती.